shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या 14 जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. 14 जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे 10:07 होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला 3 शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा 11 तांदळांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. ज्या मुलामुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर त्यामुळे सुद्धा लग्नामध्ये विलंब, जुळलेली लग्नसुद्धा बऱ्याचदा तुटतात किंवा विवाहाचे योगच जुळून येत नाही, अशा मुलामुलींकरता हा उपाय जो आहे तो करायचा. आता मुलं मुली स्वतः करू शकतात किंवा त्यांच्या आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे 11 तांदळाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला हे 11 तांदळाचे दाणे ठेवायचे आणि त्यावर थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हे 11 तांदळाचे दाणे घेऊन जायचं आपल्याला 11 लोकांच्या घरी, त्यांच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर या 11 अक्षदांपैकी एक अक्षदा टाकायची आणि आपल्याला बोलायचं आहे, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकते त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि 11 लोकांच्या घरी जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला काही कारणास्तव 11 लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करताना तुम्ही मंदिरामध्ये गेले तर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि गणपती बाप्पांना प्रिय असणारं जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करून घ्यायचे, गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक अक्षदा जी आहे ती गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची आणि असं म्हणायचं आहे की गणपती बाप्पा, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर अक्षदा मी टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपले विवाह जुळण्याचे जे योग आहेत ते फारच लवकर जुळून येतात. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं आणि नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये दारिद्र्य आलं असेल, तर हा एक प्रभावी उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळ हा नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. त्याचबरोबर या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. आता आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे. एक जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपये कितीही ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्यावर एक लाल कलाव्याचा धागा सुद्धा ठेवायचा आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा घेऊन गेले असतील तर त्या अर्पण करायच्या आहेत. गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर जो आपण नारळ घेऊन गेलेत त्याची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला ठेवायची. त्यावर 21 दुर्वांची जुडी ठेवायची, जास्वंदीचं फूल ठेवायचं, यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायची आणि लाल कलाव्याचा धागा हा ठेवायचा आहे. आणि हा असा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण मंदिरामध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि मंदिरामध्ये जाऊन आपण हा उपाय केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.